आज मी तुम्हाला एक अफलातून गोष्ट सांगणार आहे, जी तुमच्या आयुष्यातला दृष्टिकोन बदलू शकते. ही गोष्ट आहे जगातल्या सर्वात कठोर माणसांपैकी एक David Goggins यांची. त्यांचं जीवन म्हणजे शिस्त, संघर्ष आणि न थांबणाऱ्या जिद्दीपणाचं ज्वलंत उदाहरण आहे. चला तर मग या अविश्वसनीय माणसाची गोष्ट ऐकूया. लहानपणाची परिस्थिती. David Goggins यांचा जन्म एका गरीब आणि अत्याचारी कुटुंबात झाला. त्यांचं बालपण खूपच अवघड गेलं. त्यांचे वडील त्यांच्या आईवर आणि त्यांच्यावर नेहमीच अत्याचार करत असत. शाळेत सुद्धा त्यांना खूप अपमान सहन करावा लागला. ते लठ्ठ होते, कोणत्याही खेळात चांगले नव्हते आणि त्यांना स्वतःबद्दल कमीपणा वाटायचा. पण मित्रांनो, इथूनच या गोष्टीची खरी सुरुवात झाली. जीवनातला बदल. एका रात्री David Goggins आपल्या घरी बसले होते आणि एका TV शोमध्ये नेव्ही सीलचे सैनिक पाहत होते. त्यांना ते पाहून वाटलं, हे सैनिक इतके मजबूत आणि शक्तिशाली कसे? त्या क्षणी त्याने ठरवलं की आपण आपलं आयुष्य बदलायचं. पण मित्रांनो, हे काही सोपं नव्हतं, कारण डेव्हिड 300 पाऊंड वजनाचे होते, धावूही शकत नव्हते आणि मानसिकदृष्ट्याही खूप दुर्बळ होते. पहिली अडचण आणि यश. David Goggins यांनी त्यांचा पहिला मोठा निर्णय घेतला नेव्ही सील बनण्याचा. पण त्यासाठी एक मोठं आव्हान होतं, त्यांचं वजन कमी करणं आणि शारीरिक तंदुरुस्ती मिळवणं. त्यांनी फक्त 3 महिन्यात 100 पाऊंड वजन कमी केलं. कसं? अहो, रोजच्या कष्टाने आणि शिस्तबद्ध जीवनशैलीने. त्यांनी स्वतःला रोज 5 तासाचा ट्रेनिंग दिला. सकाळी उठून धावणे, पोहणे, कठीण व्यायाम, काहीही सोडलं नाही. आणि हो, त्यांनी कोणतंही कारण कधीच मान्य केलं नाही. गॉगिन्सची शिस्त. David Goggins नेहमी सांगतात की तुम्हाला शिस्त हवी, कारण शिस्त नसलेला माणूस कोणतंही ध्येय गाठू शकत नाही. त्यांची खासियत म्हणजे त्यांनी स्वतःला कठोर शिस्तीत बांधलं. ते रोज स्वतःला प्रश्न विचारायचे, आज मी किती कठोर बनलो आहे, मी काय नवं शिकतोय. शिस्त म्हणजे काय? अहो, वेळेत काम करणं, न थकता प्रयत्न करणं आणि कधीही कारणं न देणं. Goggins सांगतात की आपण जेव्हा फक्त आपल्या कम्फर्ट झोनमध्ये जगतो तेव्हा आपल्याला कधीच आपली खरी क्षमता कळत नाही. असुविधेला स्वीकारणं. Goggins नेहमी सांगतात, असुविधेला स्वीकारा. त्यांची एक गोष्ट फार प्रेरणादायी आहे. एका वेळेस ते एका मोठ्या मॅरेथॉनमध्ये धावत होते. धावताना त्यांच्या पायाला फोड आले, गुडघे दुखायला लागले आणि शरीर अगदी थकून गेलं. पण त्यांनी धावणं थांबवलं नाही. का? तर कारण त्यांना माहिती होतं की असुविधा ही यशाची पहिली पायरी आहे. जितकं तुम्ही कठीण परिस्थितीला सामोरं जाल तितकं तुमचं मन आणि शरीर मजबूत होईल. स्वतःशी प्रामाणिक असणं. David Goggins एक गोष्ट नेहमी सांगतात, स्वतःशी प्रामाणिक राहा. आपल्या चुकांशी, आपल्या कमतरतांशी पळून न जाता त्यांचा स्वीकार करा आणि त्यावर काम करा. Goggins यांना स्वतःचं खरं प्रतिबिंब आरशात बघायला नेहमी भीती वाटायची, पण ते असं म्हणतात, आरशात बघा, कारण तिथेच तुमचं खरं रूप आहे. त्यांनी स्वतःच्या मर्यादा ओळखल्या आणि त्या पार करण्याचा प्रयत्न केला. प्रेरणा आणि शिस्त यातील फरक. मित्रांनो, David Goggins सांगतात की प्रेरणा तात्पुरती असते, पण शिस्त कायमची असते. प्रेरणा तुमचं मन काही वेळेसच उचलू शकते, पण शिस्त ही अशी आहे जी तुम्हाला तुमच्या ध्येयापर्यंत घेऊन जाते. शिस्त म्हणजे स्वतःला दिलेली एक वचनबद्धता. काहीही झालं तरी तुम्ही तुमचं काम वेळेवर पूर्ण करणारच.
आपण काय शिकू शकतो? तर मित्रांनो, David Goggins यांच्याकडून आपण एक गोष्ट नक्की शिकू शकतो. कष्ट आणि शिस्त हीच यशाची गुरुकिल्ली आहे. आज आपण कितीही त्रासात असलो, कितीही असुविधेत असलो तरी त्याला तोंड देत राहणं हीच खरी माणसाची जिद्द आहे. आपण प्रत्येकजण Gogginsसारखं कठोर बनू शकतो, फक्त गरज आहे ती शिस्त आणि सातत्याची. मित्रांनो, ही होती David Goggins यांच्या जीवनाची शिस्त शिकवणारी गोष्ट. तुमचे जीवन बदलण्यासाठी हे तत्वज्ञान नक्की अंमलात आणा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये सांगा. पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत शिस्तबद्ध राहा आणि स्वतःला आव्हान द्या. चॅनलला सबस्क्राईब करा नवीन प्रेरणादायी गोष्टी ऐकण्यासाठी. धन्यवाद.